गुड मॉर्निंग आणि सुप्रभात मंडळी. आज आपला राईडचा दुसरा दिवस आहे. सकाळी सकाळी आठ वाजता सोडलं हॉटेल. रात्री उशीर झाला, आपण ते केशवराज मंदिर बघायला गेलो, तिथं अक्षरशः रात्र व्हायला आली, कारण बरंच अंतर आहे. तिथं लिहिलं एक किलोमीटर, पण डोंगर चढून उतरून अगदी दमायला होतं. अर्धा तास तरी आरामशीर जातो. रात्री उशीर झाला. दापोलीमध्ये आल्यानंतर बरोबर दापोलीत लाईट नव्हती कुठं कुठं, त्यामुळं हॉटेलचा शोधच घेता आला नाही. मग एका ठिकाणी नशिबाने मिळाली रूम, फक्त एक हजार रुपयामध्ये रूम मिळाली मला. ए सी काय अवेलेबलच नव्हती, एक रूम होती नॉन ए सी, तेवढी घेतली. आता सकाळी आठ वाजता उठलो तरी दापोली अजून पूर्णपणे शांत होते, नाश्त्याला सुद्धा हॉटेल उघडलेलं नव्हतं कुठलं. मग सरळ तिथून फक्त दहा किलोमीटर अंतरावर लाडघर बुरोंडे तिकडे निघालो आहे. आता हे आपण पोचलो आहे लाडघरमध्ये आणि इथून आता दोन अडीच किलोमीटरवर बुरोंडे आहे. तर बुरोंडीला परशुरामांचा एक मोठा पुतळा आपण बघणार आहे. ह्या कोकणला परशुराम भूमी असं म्हणतात, कारण ह्या कोकण भूमीची निर्मितीच परशुरामानं केलेल्याचं सांगितलं जातं. आता लाडघरमध्ये येऊन नाश्ता केला थोडा. वेळेश्वर देवस्थान तामस तीर्थ आहे. तामस तीर्थचा किनारा सुद्धा बघण्यासारखा आहे. हा पलीकडे दिसतोय समुद्र.
बुरोंडीमध्ये दुर्गा देवीच्या दर्शनानं आजच्या दिवसाची सुरुवात केली. आज आपला कोकण राईडचा दुसरा दिवस आहे आणि आज पहिलं ठिकाण बघायला आलो आहे आपण. हे माझ्या पाठीमागं बघताय परशुरामाचा मोठा पुतळा आहे. हाच मेन रोड आहे, दापोलीवरून दाभोळला जाणारा रोड, त्या रोडवरच हे ठिकाण आहे. हे बघा, सोमवार ते शुक्रवार सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत वेळ आहे. सहाच्या आत तुम्हाला यायला लागेल इथे. नाही नाही, कोकम आहे ते, कोकम. हां, ते कोकम सरबत पितो ना आपण, ते त्याची फळं आहेत ती. हां, पृथ्वी जिंकून त्यांनी दान केले होते ना, त्याचं प्रतीक आहे पृथ्वीवर त्याचा पुतळा. भगवान परशुरामाचं दर्शन घेऊन निघालो दाभोळ जेट्टीकडे. दाभोळमध्ये आपल्याला दोन ठिकाणं बघायची आहेत, दुर्गा माता मंदिर आणि मासाहेब, काय ग मासाहेब दर्गा. हा, ही दोन ठिकाणं बघायची आहेत आपल्याला जाऊन तिथे, आणि मग दाभोळ जेट्टीतून पलीकडे जायचं आहे. गरमी असली भयानक आहे की मी ग्लोव्ज नंतर जॅकेट वगैरे काढून ठेवलं आहे, आता पाठीमागे बांधून टाकले. पाण्याची बॉटल बघ बरं आहे का. वा, हे सगळे सुपारी आहे ना. वा, एक नंबर.
लय गोड आहे ते.
हा रानमेवा आहे, पण त्याच्याच बरोबर हे एक चित्र इथं खूप दिसतंय बघा. प्रत्येक ठिकाणी अशा बाटल्या, ह्या प्लास्टिकच्या बाटल्या.
हो, केवढं मोठं जांभळच वाटते ना. वा, एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर. त्या तिथं गाडी उभी केली, रस्त्याच्या कडेला जाता जाता दिसले म्हणून थांबलोय. कोकणात फिरताना हे बऱ्याच वेळा जाणवतं, पण हे बघा सुपारीच्या बागा कसले दिसतात ना. <laughs> हे बऱ्याच वेळा सगळ्यात जाता जाता मेन रोडला तुम्ही जर बघितलं तर करवंदाच्या वगैरे जाळ्या आहेत, त्याच्यामध्ये अशा बाटल्या वगैरे फेकलेल्या आहेत चालत्या गाडीतून. फणस, सुपारी आणि नारळ सगळी झाडं तीच दिसत आहेत. स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ, दाभोळला पोचलेलो आहे आपण. आता वाजलेत सकाळचे साडेदहा. चंडिका देवी मंदिर हे स्वयंभू स्थान आहे. एकसंध दगडात तयार झालेल्या नैसर्गिक गुहेमध्ये देवीची सुमारे साडेतीन फूट उंचीची काळ्या पाषाणातील शेंदूर लावलेली मूर्ती आहे. देवीला चार हात असून हातात तलवार, ढाल व इतर आयुधे आहेत. देवीच्या मूर्तीजवळच एक इतिहासकालीन तलवार असून ती छत्रपती शिवाजी महाराजांची आहे अशी येथील पुजाऱ्यांची श्रद्धा आहे. चांदीच्या पत्र्याने मढवलेले गुहेचे तोंड लहान असून आत वाकून जावे लागते. या देवीला फक्त तेलाच्या दिव्याचा प्रकाश चालतो, इतर कोणत्याही प्रकारचा प्रकाश किंवा कॅमेऱ्याचा फ्लॅश लाईट लावलेला चालत नाही असे येथील पुजारी सांगतात. हे स्थान पुरातन असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीचा उल्लेख इतिहासात सापडतो. दाभोळ स्वारीच्या वेळी दाभोळ जिंकल्यावर राजांनी पुढे अंजनवेलचा गोपाळगड, गोवळकोट व आडिवरे भागावर स्वारी केली. या मोहिमेदरम्यान त्यांनी अनेक वेळा या स्थानास भेट दिली होती. चंडिका मंदिराचं दर्शन घेऊन आलो. हे माझ्या पाठीमागं पाहताय चंडिका मा मातेचं मंदिर. मंदिर जरी साधंसुधं दिसत असेल तरी आतल्या एका मोठ्या गुहेमध्ये पूर्णपणे स्वयंभू मूर्ती अतिशय पाहण्यासारखी आहे. पण ते यासाठी तुम्हाला इथं येऊन दर्शनासाठी आत दर्शन घ्यावं लागेल, कारण आत फोटो काढण्यास किंवा व्हिडिओ काढण्यास अगदी सक्त मनाई आहे. ही इथं आपली गाडी उभी आहे. चंडिका माता मंदिराचं दर्शन घेतलं. मंदिर अगदी साधं सुद्धा आहे, पण ती जी कमान दिसते तिथून एवढंच आत यायचं आहे, जास्त नाही आहे. रस्ता थोडा खराब आहे, सिंगल आहे आणि खराब आहे, पण फोर व्हीलर अगदी मंदिरापर्यंत जाऊ शकते, त्यामुळे काही काळजी नाही. देवीची स्वयंभू मूर्ती आणि तीही इतक्या मोठ्या गुहेमध्ये पूर्ण दगडाची गुहा आहे आणि यात स्वयंभू मूर्ती आहे. आत फोटो व्हिडिओ अगदी स्ट्रिक्टली अलाउड नाही आहे, त्याच्यामुळं मला आत काही शूटिंग करता आलं नाही. पण ह्या स्वयंभू देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला स्वतःला नक्की इथं दाभोळला यावं लागेल. खूप छान वाटलं दर्शन घेऊन. हां, हे जे समोर दिसतं ना एनरॉन एनर्जी दाभोळ, हा दापोली दाभोळ रोड आहे. त्या रोडवर चंडिका माता मंदिर आहे. दाभोळच्या अलीकडे एक एक दोन एकच दोन किलोमीटर असेल. तो दर्गा पाहून झाल्यावर आपण जेटीमधून पलीकडे जाणार आहे. दाभोळ जेटीवरून पलीकडे धोपावे, पलीकडे वेळणेश्वर, हेदवी ही प्रसिद्ध ठिकाणं. शक्यतो आज बघू, ट्राय करू, आजच कंप्लीट करायचा. माझ्या डाव्या हाताला अथांग समुद्र दिसतोय. दाभोळ गावामध्ये आलोय आपण आणि ह्या सुपारीच्या बागा,
मी
हा हेच मला वाटतंय. तो बापरे केवढा मोठा आहे. संरक्षित आतनं बघायला आहे का चान्स? पण हे आतून नाही पाहतायत, बंद आहे का? मासाहेब दर्गा म्हणतात तो हाच का? मासाहेब दर्गा तो हाच का?
हा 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 तो हा तो पूर्वी पूर्वी जायचो.
अच्छा, बर बर बर. आता बघायला नाही आत सोडत.
नाही आता बघायला सरतात ना आता जा जाऊन बघूया तुम्ही.
अच्छा, बर बर, ओके ओके, धन्यवाद, thank you काका.
गाडी जावा तिथं. हां, आणि जाऊन बघूया.
फेरीबोटला इकडे जायचे आपल्याला लेफ्टला. दाभोळच्या सर्व जुन्या वास्तूमध्ये चांगल्या स्थितीमध्ये उभी असलेली भव्य मशीद म्हणजे दाभोळ धक्क्यावर उतरताच प्रवाशांचे लक्ष वेधून घेणारी मासाहेब मशीद. साठ बाय सत्तर फूट लांबी रुंदी असलेल्या इमारतीला चार मिनार आहेत आणि पंच्याहत्तर फुटांचा भव्य घुमट आहे. विजापूर येथील शाही जामा मशिदीची ती प्रतिकृती आहे. हा दर्ग्याच्या समोरील भव्य कारंजा दिसतोय. एवढा मोठा कारंजा, त्याचा एकेकाळी काय वैभव असेल. तो मुंगूस पुन्हा आज दिसला मला, तो पळतोय.
या मशिदीचा जो इतिहास लिहिलेला आढळतो त्याप्रमाणे विजापूरची राजकन्या आयेशा बीबी उर्फ मासाहेब सन सोळाशे एकोणसाठमध्ये मक्केला जाण्यासाठी दाभोळला आली, परंतु हवामान ठीक नसल्याने तिचा पुढील प्रवास होऊ शकला नाही. तिच्यासोबत वीस हजार घोडेस्वार वगैरे फार मोठा लवाजमा होता व लाखो रुपयांची संपत्ती होती. प्रवास रद्द झाल्यावर काय करावे अशा चिंतेत मासाहेब असता बरोबर असलेल्या काजी व मौलवीने सदर धन काही धार्मिक कार्यासाठी खर्च करण्याची तिला सूचना केली. तेव्हा तिने या मशिदीचे काम हाती घेतले व ते चार वर्षे चालू होते. या कामी पंधरा लाख रुपये खर्च आला. इथून वरती जायला जागा ना, वा, आतून वर जायला जागा आहे. वा. हे पहा.
साईड लावा, साईड लावा, गाडी येते.
आता दाभोळ चक्कीमध्ये चढलोय. गाडी बघितली तुम्ही पाठीमागे. आता पलीकडे धोपावेला आपल्याला उतरायचं.
दाभोळवरून आपण धोप्याला फेरीबोटमधून उतरून धोप्यावरून निघाल्यानंतर एक साधारण अंजनवेल किती दाखवलं तिथं एक सात आठ किलोमीटरवर गुहागरला जाताना ना ते एनरॉन प्रकल्पाच्या थोडंसं पुढं आल्यानंतर उजव्या बाजूला साधारण तीन ते चार किलोमीटर अंजनवेल आहे. तिथून अंजनवेलमधून थोडासा असा चढ चढून वर डोंगरावर आल्यानंतर टाळकेश्वराचं मंदिर आहे. तर आत्ता आम्ही तिथं आलो टाळकेश्वराच्या मंदिराच्या इथं आणि त्या मंदिराच्या बाजूलाच बरोबर लाईट हाऊस एक आहे. हे ह्या डोंगराच्या टाळूवर आहे म्हणून कदाचित त्याला टाळकेश्वराचं मंदिर असं म्हटलं जातं. आणि आजूबाजूनं माझ्या पाठीमागं बघा विस्तीर्ण दर्या आहे. हे बघा, हे पाठीमागं बघताय ते लाईट हाऊस दिसते आणि हे टाळकेश्वराचं मंदिर. दीपगृहाच्या दगडी कुंपणाबाहेर असलेले तीन शिखरांचे मंदिर म्हणजे टाळकेश्वर मंदिर. त्या तिथं गाडी आपली उभी केली आणि तिथून गेट आहे. या मंदिराची मूळ उभारणी केव्हा झाली याचा मात्र पुरेसा तपशील मिळत नाही, परंतु व्याडेश्वर महात्म्यात टाळदेव नावाने या स्थानाचा उल्लेख आढळतो. सद्यस्थितीतील दगडी बांधकाम पेशवेकालीन असून सोळाशे त्र्याऐंशी सालापासून या मंदिराला सनद आहे. सभामंडप, अंतराळ आणि अर्धा पाऊण मीटर गाभारा अशी अंतर्गत रचना असून गाभाऱ्यात एक मीटर लांबीची शाळीग्राम शिळेची शिवपिंडी आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर गणेशपट्टी व कीर्तिमुख आहे. बाहेरील बाजूस दगडी दीपमाळ व तुळशी वृंदावन आहे. या मंदिराला पूर्वी उद्दालकेश्वर म्हणत. व्याडेश्वर पुराणाप्रमाणे व्याडेश्वर शिवलिंगाच्या उडालेल्या तीन कळप्यापैकी जो उडून अंजनवेलला पडला तो उडालेश्वर. या डोंगराच्या टाळक्यावर असल्यामुळे टाळकेश्वर नाव पेशवाईच्या काळात पडले असल्याचे जाणकार सांगतात. ही स्ट्रेट पायरी आहे.
खूपच स्ट्रेट आहे.
हां, वा, हवा मस्त लागली ना, बरं आहे. येस. हा आहे. हो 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 हो, एक नंबर. तो तो पॉइंट बघ, त्या कशेळीला काय इथं असाच पॉइंट आहे ना ग? ते गणपती देवगळी बीच, इथून बाहेर पण जाते येते. हा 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 ते टाळकेश्वर मंदिर आत्ता आपण गेलेलो त्या दाभोळ प्रकल्पाला आपण असा राऊंड मारून आलो इथं अंजनवेल गाव खाली इथं दरीमध्ये आहे ना समुद्र किनारा. आहा. हो हा, काय हवा लागते ना, एक नंबर थंड हवा लागते एकदम. हे लाईट मारायचं आहे ना.
मंडळी, कशी वाटते कोस्टल राईड आत्तापर्यंत? आशा आहे तुम्हाला पण मजा येत असेल. आज दुसऱ्या दिवसाचा हा पहिला भाग इथेच अंजनवेलच्या दीपगृहावर संपवतोय. दुसऱ्या भागात गुहागर, वेळणेश्वर, हेदवी आणि आजचा मुक्काम जयगड जेट्टीतून पलीकडे जाखादेवीला तुम्हाला पाहता येईल. हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत फिरता येते तोपर्यंत फिरत राहा. धन्यवाद.
हे लाईट हाऊस आहे, ह्याच्या टॉपला गेलो होतो आपण.